आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
नमस्कार, मी Dilip Pohnerkar. सध्या सर्वत्र एकच विषय सुरू आहे, तो आहे H S R P म्हणजेच हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट. आपल्याकडे दुचाकी वाहन असो किंवा कोणतेही वाहन असो, त्याला हा नंबर असतोच. सन दोन हजार एकोणीस पूर्वी जी वाहने खरेदी केली आहेत त्या वाहनांसाठी हा महत्त्वाचा बदल समोर येत आहे. जर तुम्ही हा नंबर बदलला नाही किंवा तुम्ही नंबर प्लेट बदलली नाही तर तुम्हाला विनाकारण दंडही भरावा लागणार आहे. या संदर्भात किती दंड असेल, नंबर प्लेट बदलायला किती खर्च लागेल, कुठं मिळू शकते, आपल्या या सर्व प्रश्नांची उत्तरं देत आहेत जालन्याचे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी चंद्रमोहन चिंतल. दहावी नंतर पुढे काय? फक्त पी एफ सी क्लासेस.
नमस्कार, मी चंद्रमोहन कृष्णा चिंतल, उप प्रभारी प्रादेशिक परिवहन अधिकारी, जालना. केंद्र शासनाने आणि राज्य शासनाने एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वीच्या उत्पादित सर्व वाहनांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट म्हणजे H S R P बसवण्याचा निर्णय घेतलेला आहे. राज्य शासनाने परिपत्रक काढून सर्व वाहनांना केंद्र शासनाच्या निर्देशाप्रमाणे तसेच सुप्रीम कोर्टाने सुद्धा याबाबत गाईडलाईन दिलेले आहेत. त्यानुसार हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवण्यासंदर्भात आदेश जारी केलेले आहेत. हाय सिक्युरिटी नंबर प्लेट याचं प्रोव्हिजन केंद्रीय मोटर वाहन नियम पन्नासमध्ये दिलेलं आहे. जेव्हा आपण वाहन खरेदी करतो, प्रत्येक वाहनाचा एक रजिस्ट्रेशन मार्क त्याला इश्यू झालेला असतो. तर पूर्वीच्या वाहनांना आपण पाहतो की एक एप्रिल एकोणीस पूर्वीच्या वाहनांना आपापल्या पद्धतीने लोक बाहेरच्या कुठल्याही फिटमेंट केंद्राकडून नंबर बसवून घ्यायचे. तर आता एक चार एकोणीस नंतरच्या न्यू रजिस्ट्रेशन व्हेकलला सर्वांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट ही कंपल्सरी होती. त्यानुसार नवीन वाहनांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवायचे. तर हाय सिक्युरिटी नंबर प्लेट म्हणजे काय याबाबत सांगू इच्छितो की एक पूर्ण संपूर्ण भारतात केंद्रीय नियम पन्नासप्रमाणे जो फॉन्ट आणि जे लांबी रुंदी अक्षरांची दिलेली आहे आणि जे कोडिफिकेशन दिलेलं आहे त्यात एक युनिफॉर्मिटी असणारा नंबर प्लेट, ज्याच्यात एक युनिक कोड पण असेल, त्यानुसार जे अंमलबजावणी यंत्रणा आहेत, पोलीस किंवा आर टी ओ यांना वाहनाची ओळख पटवणे सोयीचे जाते. त्याशिवाय हाय सिक्युरिटी नंबर प्लेट एक टॅम्पर प्रूफ नंबर प्लेट असणार आहे, ज्यामध्ये एकदाच ती रिविटिंग करून बसवली जाईल. ती दुसऱ्या कुठल्या व्यक्तीला हाताने खोलून त्याच्या ठिकाणी दुसरे नंबर बसवता येत नाही. तर टॅम्पर प्रूफ युनिफॉर्म आणि नियमाप्रमाणे जे फॉन्टिंग आहे त्या प्रकारची आणि ज्याची ओळख पटवणे सुरक्षा यंत्रणांना सहज शक्य आहे अशा प्रकारची नंबर प्लेट म्हणजे हाय सिक्युरिटी नंबर प्लेट. तर राज्य शासनाने महाराष्ट्र राज्याचे तीन झोन केलेले आहेत आणि आर एफ पी पद्धत राबवून निविदा मागवून तीन कंपन्यांना त्यासाठी अधिकृत केलेलं आहे. आपला जालना जिल्हा जो आहे तो F T A H S R P solution म्हणून कंपनी आहे, त्या त्यांना आपल्या जिल्ह्यातील एच एस आर पी बसवण्याचं कंत्राट आहे. तर त्या कंपनीकडून सध्या सहा केंद्र आहेत. ते केंद्रांची यादी आणि त्यांचे कॉन्टॅक्ट पर्सनचं नाव मी आपल्याला इश्यू करेन. अशा ठिकाणी आपण एक सोबत आम्ही एक क्यू आर कोड आणि एक एस ओ पीचा पानसुद्धा बनवलेला आहे. त्यावरून आपण आपल्या वाहनाचे डिटेल्स, आपलं मोबाईल नंबर, वाहन पोर्टलवरचा मोबाईल नंबर या डिटेल्स टाकून तो क्यू आर कोड स्कॅन केल्यानंतर आपल्याला अधिकृत वेबसाईट ज्यावरून तुम्हाला H S R P book करता येईल त्याची माहिती मिळेल. आता महत्त्वाचं जनतेला सांगण्याचा एक मुद्दा आहे की शासकीय शासनाचा अधिकृत वेबसाईटशिवाय इतर कुठल्या वेबसाईटवरती आपली फसवणूक होण्याची शक्यता असू शकते. त्यामुळं शासनाने जारी केलेलं आहे किंवा या कार्यालयाने जारी केलेल्या वेबसाईट किंवा क्यू आर कोडवरूनच आपण आपली H S R P book करावी.
कुठली वेबसाईट आहे शासनाची?
H T T P dot slash slash Maharashtra transport dot Maharashtra dot G O V dot in ही आमची वेबसाईट आहे. मी त्याचं प्रिंटेड फॉर्मॅटसुद्धा आपल्याला जारी करेन, ते आपण पब्लिश करू शकतो.
सर, हे कुठल्या कुठल्या गाड्यांसाठी बंधनकारक आहे?
हे सर्व वाहनांसाठी बंधनकारक आहे. Motorcycle, rickshaw, car, truck, bus, परिवहन वाहने म्हणजे जे भाड्याने येलो नंबर प्लेट असतील किंवा प्रायव्हेट वाहने किंवा आणि वेगवेगळ्या प्रकारची इंधन असलेली वाहने, या सर्वच प्रकारच्या वाहनांसाठी हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बंधनकारक आहे.
पण ह्याच्यात जर नाही केलं तर त्या काय दंडाचं काय स्वरूप असणार आहे, कसं आहे?
तर केंद्रीय मोटर वाहन नियम पन्नास प्रमाणे ज्या नियमात दिलेल्याप्रमाणे नंबर प्लेट नसणार त्याला सध्या हजार रुपये दंड आहे. त्याला त्या का नियमाप्रमाणे त्या त्या एच एस आर पी नसलेल्या वाहनावरती दंड आकारणी होऊ शकते.
आता मोटरसायकल, कार, ट्रक यांच्यासाठी काही नंबर प्लेटचे काही दर ठरलेले आहेत का?
हो, वाहनांच्या प्रकाराप्रमाणे नंबर प्लेटचे दर ठरलेले आहेत. ते मोटरसायकलींसाठी चारशे पन्नास रुपये दर ठरलेला आहे. थ्री व्हीलर म्हणजे रिक्षांसाठी पाचशे रुपये दर ठरलेला आहे. त्या व्यतिरिक्तची वाहने कार, बस, ट्रक इत्यादी सर्व प्रकारची वाहने यांच्यासाठी सातशे पंचेचाळीस रुपये दर ठरलेला आहे.
हा दर कोणी खर्च करायचा?
हा वाहन मालकाने स्वतः त्याचा खर्च करावा.
सध्या परिस्थितीत या नंबर प्लेट्स बदलण्याची शेवटची तारीख किती आहे?
एकतीस मार्च दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख आहे. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी सर्व जुन्या एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वीच्या रजिस्टर्ड वा सर्व वाहनधारकांनी आपले नंबर प्लेट बसवून घ्यावे आणि त्यासाठी दिलेल्या वेबसाईटवरती आपली अपॉइंटमेंट बुक करून घ्यावी आणि त्या बुक केलं आणि हे सर्व वाहन पोर्टल जे आहे संपूर्ण भारतात वाहन फोर पॉईंट झिरो हे आपल्या शासनाचं एन I सीद्वारा डेव्हलप केलेलं पोर्टल आहे. त्या पोर्टलच्या माध्यमातूनच ही कारवाई होत असते आणि सर्वांनी दिलेल्या वेबसाईटवरून आपले एच एस आर पीची बुकिंग करून एकतीस मार्च पंचवीस पूर्वी त्यांनी आपले वाहनाचे number plate H S R पीमध्ये बदलून घ्यावे, हे मी आवाहन सर्वांना करतो.
सर, आत्ताच तुम्ही म्हणले की दोन हजार एकोणीस पूर्वींच्या गाड्यासाठी आहे आणि दोन हजार एकोणीस नंतरच्या ज्या गाड्या घेतल्या आहेत त्यांचं काय आहे?
दोन हजार एकोणीस नंतरच्या गाड्यांना एच एस आर पीशिवाय रजिस्ट्रेशन होत नाही. आपण यापूर्वीच न्यू रजिस्ट्रेशन व्हेकल एक चार एकोणीसच्या नंतरच्या गाड्यांना कंपल्सरी यापूर्वीच केलेलं आहे. त्यामुळे हे आवाहन एक चार एकोणीस पूर्वीच्या वाहनांसाठी आहे की त्यांनी त्यापूर्वीचे गाड्यांचे नंबर प्लेट जे आहेत त्यांनी एच एस आर पीमध्ये त्यांनी बदलून घ्यावे.
त्यासोबत जालना शहरात कुठे नंबर बदलून मिळेल आणि कोणाकडे संपर्क साधायचा याविषयी सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी लॉग इन करा W W dot E D T V Jalna dot com, जिथे तुम्हाला या नंबर प्लेटविषयी माहिती मिळू शकते.